आत्ता आणल्यात अंडी.
हो.
आता अंडी उकडत घालते मम्मी.
तर अंडी घालते उकडत, अंड्याची भाजी खावा, आज रविवार आहे.
हम्म. भात बी करवायच. भात कसा खायचा आहे ना?
आता भात कसा खायचा? अगं बाय.
टिचलंय का?
मग काय.
कशाला दिलं म्हणत असलं आम्हाला टिचलेलं?
तर तिसऱ्याला दिलं तर काय करायचं? ते खाली खाली केली बाजू त्याची. चॅप्टर आहेत माणसं.
बघ केला का टिचलेलं अंड?
किती टाकायची?
तुझ्या ह्यानं टाकी, माझं काय आहे? मला दोन अंडी, आबाला चार लागते ती.
दोन चार नाही, ते ही करायची आपल्याला.
हा की मग किती तुझ्या अंदाजा किती वाटतंय? आता हे तर काही खराबच झालंय अंडा आता.
खराब नाही झालं ते आता पुरीला.
हम्म. बस झाले हो.
बस की.
ही साईडला ठेव आता वाटीत.
नाही ते तर ठेवतो की असं, म्हणजे काय फुटलं नाही.
उगच हा फ्रीजमध्ये ठेव.
टिचलं. तुम्हाला लागेल कधीतरी गरम नरम पोळी खायला.
हम्म.
आल्यावर नाही भाजी आवडीची मिळाली तर ती ह्या लागतेच.
हम्म.
काय करायचं?
पेटव की.
ह्या बघा.
अंड्याची मस्तपैकी चणचणीत झणझणीत भाजी वाईज करायला लागती.
चणचणीत झणझणीत भाजी. हा, रविवारच झणझणीत आहे आज.
त्याचा टोपान लाव.
टोपा नाही का ती?
कुकरचं झाकण.
हा, असं म्हणायचं जा का नाही. तुझ्या कुकर तुझ्या कुकरची वाजू दे शिट्टी आता. आता कसं काय?
आता चला, आता डायरेक्ट आम्ही करणार एक साधी भाजी. ती काय आहे की आणलंय का नवं?
ही संक्रांतीचं आहे.
म्हणजे हा ते
हळदी कुंकाचं आहे भेट.
गिफ्ट गिफ्ट म्हण.
गिफ्ट नाही, भेट दिली मला.
होय, हळदी कुंकाला काय करायचं ह्याचं?
अगं गटाचं गटाचं होतं, हळदी कुंकाचं गटाचा कार्यक्रम होता.
तांदूळ बिंदूळ धुवायचा.
मग आम्हाला जावं लागतं तिथं. मग गेलो होतो मंदिरात आणि मग दिलं त्या तिळगुळ दिलं, हे दिलं.
हा.
असं बाया आहेत त्या, मी बाया आहे, जायला पाहिजे. असं द्यावं हिला काय रे?
नाही, भारी की उलट तांदूळ ही धुवायला.
हिला काय हो का रे?
ह्यातलं पाणी निघणार का?
नाही ना.
निघणार की.
हो, पाणी भाज्या पाला आपलं नितळ बरं आहे. आहे का नाही?
हा, मग काय.
पण गरम असलं की मग घ्या बघा, असं आहे ते असं होईल. ह्याला गरम चालत नाही, थंड कामाचं आहे.
प्लास्टिकचं आहे ते.
हा, आणि पुढच्याच रविवारी गाठ घ्या. मध्ये आधी घेतली की मोडशी होती या. फक्त रविवार शिवाय गाठ घ्यायची आता. रविवार एक रविवार लिहून ठेवा, नाही तर कमेंट करा, हिडीव काढ हिडीव काढ, तुम्ही तिला चैनच पडून देऊ नका.
हम्म.
हा.
करा आता, चला भाकरी करायची अजून.
हो हो का, भाकरी करा, आम्ही कामाला लागलो आता.
हे भाजीसाठी सामग्री काढलेली आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि याच्यामध्ये अंडी चॉप करून आणि तुमची मीठ आणि चटणी आणि थोडं तेल मिक्स करून खाणार.
नाही तो
झालं की चालू तिथे.
अगं दिदे दिदे कपाटात शिरली दिदी.
व्हिडिओ चालू केला तर तिथं आकडे पडतात का?
आणि
हा पडते.
हा मग पडतात की आकडं. मग आता मागाशी बरं नाही आवाज गेला माझा तुमचा. काय दिसतंय डेरी दिसती काय दिसती
दिसू दे आता हाय मालमत्ता.
काय असू द्या वया माताना काय करायचं. दात चावला ग, हसायलाच येतंय तिला काय. अच्छा
पण ती बंद कर ग.
ती ती हा हा राहून द्या मला, बसा गप. लय झालंय तुमचं म्हणावं टाकून द्या.
उद्या सकाळ आता
हो
मोबाईल नीट करून आणायचा मला.
आणि तुम्ही घ्या तापून, तव्याला ताव आलाय.
झालं बाई.
मग तव्याला आलाय ताव. कमी करू का?
कर की आता, थांब की आता मळस तर करस तर. एकदा एकदा मळले की मग होईल.
मग काय एकदा मळले म्हणजे पुन्हा काय मळायचीच नाही. तो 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 कसं काय लड्डू होतोय आता.
कस काय बरं चिकट दिले काय पिटले तिने?
नाही नाही तू करायला लागलं चिकट झालं वाटतं. हे अग बाय अग बाय न मुळं नाही करायचं.
नाही करत तू गप्प बस. काय मला काय येत नाही काय?
गोल गोल
पाच वर्ष काय चितुका खेळलं काय तिथं मग चिंपुल्या काय नुसतं कांदा लसूणच लावल्यात जिंदगी गेली. टॉपच झाली आमची म्हातारी टॉप.
काय टोपच झाली तर काय आता चिचुक मांडल्या कुठं आम्हाला खायला पुरलं ना चिचुक. हिला कुठं देऊ चिचुक? चिचुक्यानं गेल्या दाडा कामातनं.
लाड गेली बाबा आपली तर दोन्ही गेले दादा.
मग रप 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 रप.
ती मोठी पात परत का घेतली नाही? ही असली चिंडगुळी घेतली ही परत.
आता तुला मला काय माहिती पाताळ माणसाला बारीक परत मोठी परत लागते, मला त्यातच जमतंय.
तसं नाही धराय बिराय येतं व्यवस्थित.
अगं बिनदारता मी तर थापती थाप साप साप साप.
मला नाही ना तसं जमत.
हम्म, भाकरू केला चला.
म्हणजे बघ नाही तर मोडची.
नाही मोडत, कळतंय की मला. मी काय नवीन बिवीन आली का इथं? किचनची माझी लय ओळख चांगली आहे. हो दोन टायमाची ओळख आहे आणखीन एका टायमाची बी नाही. तुझ्या तरी आजचाच ओळखीचा दिसतोय किचन.
किती टाकायचं झाकून तीन?
टाक.
त्यांना सांगा नाही तर ताट त्याने.
बास कर.
आता इथं आम्ही अंडी चॉप करत आहे, जेणेकरून बारीक बारीक अंड्याचं तुकडं करून त्या मिश्रणामध्ये टाकायचं. हे आम्ही माझ्या लहानपणापासून बनवतो, त्यामुळे खूप भारी लागतं आणि मला पण खूप आवडतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि या आता सगळेजण जेवायला, आम्ही आता जेवण करायला बसलो आहे. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.